श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 2 तारखेला म्हणजे 2 सप्टेंबरला आलेली आहे पिठोरी अमावस्या. तिला सोमवती अमावस्या देखील म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा पिठोरी अमावस्या ही 2 सप्टेंबरला असणार आहे. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला विशेष असे महत्त्व देण्यात आले आहे. पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असं म्हटलं जातं. या दिवशी श्री हरी भगवान विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होते. म्हणूनच पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्याने पापांचे प्रायश्चित होते. तर आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. कारण अमावस्येच्या दिवशी जी व्यक्ती पवित्र नद्यांमध्ये स्नान करते किंवा एखाद्या तीर्थक्षेत्रावरती जाऊन त्या नदींमध्ये स्नान करते, अनेक प्रकारच्या पापकर्मातून मुक्ती मिळत असते. कारण आपल्याला दैनंदिन जीवन जगत असताना अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला जायला शक्य होत नाही किंवा तीर्थस्थानी देखील जायला शक्य होत नाही. म्हणून आपण आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आहे तर ती टाकून आंघोळ करायची आहे. कारण आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे आपल्याकडनं न कळत काही पाप कर्म होत असतात, म्हणजे चुकून सुद्धा होत असतात. त्याचीच प्रायश्चित्त म्हणून आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागतात. अनेक संकटे, दुःख हे आपल्या जीवनामध्ये येत असतात. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा चतुर्थी असू द्या, तर ह्या सणांना, ह्या दिवसांना खूप असं महत्त्व आहे आणि त्यामध्ये सोमवती अमावस्या आलेली आहे. कारण ही अमावस्या आहे तर सर्व अमावस्यांमध्ये ही सर्वश्रेष्ठ अमावस्या आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. म्हणजे तीर्थक्षेत्रावर जाऊन आंघोळ करण्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. पुढील 24 तासात आपलं काम झालंच म्हणून समजा. कारण बघा, या दिवशी शेवटचा सोमवार देखील आलेला आहे. पिठोरी अमावस्या तसेच बैलपोळा हे देखील एकाच दिवशी, हे सर्व सण एकाच दिवशी आलेले आहेत आणि शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर बघा, आपल्याला सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सातू ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तसेच महादेवांची आपल्याला विधिवत पूजा वगैरे करायची आहे. हे सर्व करत असताना आपलं शरीर हे देखील शुद्ध असायला हवं, त्याचप्रमाणे आपलं मन देखील शुद्ध असायला हवं. त्यामुळेच आपलं मन हे शुद्ध असेल, शरीर शुद्ध असेल तरच कोणतीही पूजेचा असर किंवा उपाय हा आपल्याला जास्त फायदेशीर ठरत असतो. तसेच पिठोरी अमावस्या आहे तर 64 योगिनींची पूजा देखील अनेक जण करत असतात. तर त्यामुळे देखील आपल्याला आपण जी पूजा करतो त्या पूजेमध्ये आपला मन लागावं, आपलं मन चित्त एक स्थिर राहावं आणि अशा वेळेस आपण आपल्यावरची जी काही नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर बघा, तुम्ही जर कुठे तीर्थस्थानी गेला असाल आणि तिथे तुम्ही जर तिथून येताना तुम्ही गंगाजल एखाद्या बॉटलमध्ये आणलं असेल तरी देखील तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. म्हणजे बघा, घरातील सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. म्हणजे कोणतेही तिथी असू द्या, कुठलाही सण असू द्या किंवा चतुर्थी, अमावस्या, पौर्णिमा असू द्या, एकादशी असू द्या, आवर्जून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. समजा तुम्ही जर गंगाजल आणलेलं असेल तर एक चमचा प्रत्येकाने प्रत्येकाच्या बादलीमध्ये एक एक चमचा गंगाजल टाकायचा आहे. समजा जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे की तुमच्याकडे काळे तीळ असतील तर बघा, काळे तीळ आहेत तर ते देखील तुम्ही थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्या जोडीला बघा, जी दुर्वा असते, आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो दुर्वा, तर ती दुर्वा असेल तर ती देखील तुम्ही याच्यासोबत टाकायची आहे. म्हणजे ह्या दोन वस्तू तुम्हाला अवश्य टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे दुर्वा नसेल, काळे तिलच असतील तर काळे तीळ आवर्जून तुम्हाला टाकायचे आहे. असं म्हटलं जातं की काळे तीळ आणि दुर्वा जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर तीर्थस्थानावरती जाऊन जे आपण स्नान करतो त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर बघा, हे तीळ आपण पाण्यात टाकायचं आहे. म्हणजे एक चमचा तीळ किंवा थोडेसे तीळ टाकले तरी चालेल. दुर्वा असेल तर ती पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि आंघोळ करता वेळेस प्रथम आपण उजव्या खांद्यावरती एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे. परंतु बघा, या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीत, केसांवरती पाणी घ्यायचं नाही, कारण अमावस्या असल्यामुळे केस हे धुवायचे नसतात. आणि आंघोळ करता वेळेस आपण हर हर गंगे किंवा ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आंघोळ ही करायची आहे, कारण यामुळे आपल्यावरती दिवसभरामध्ये जी काही निगेटिव्हिटी तयार झालेली आहे, नकारात्मकता तयार झालेली आहे, तर ती पूर्णपणे नष्ट होईल. कारण ज्यावेळेस आपल्या अंगावरती किंवा आजूबाजूला जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते आणि आपल्या शरीराचं शुद्धीकरण होते. त्यावेळेस आपण कोणतेही व्रत करा, उपवास करा, तर त्याचं आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच लास्टचा सोमवार देखील आहे, म्हणजे पाचवा श्रावणी सोमवार आलेला आहे, सोमवती अमावस्या आहे, तर आवर्जून ही वस्तू आहे तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. पहा, तुम्हाला पूर्ण दिवस खूप प्रसन्नमध्ये जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.